Unique 24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique 24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
या ठिकाणी अनेक वर्षापासून मुस्लिम समाज दौंड व तालुका शहर आम्ही गणेश भक्त गणेश मूर्तीचं स्वागत करतो व प्रत्येक गणेश मंडळाचे अध्यक्ष यांचा सुद्धा सत्कार केला जातो. आणि हे सर्व करण्याचं कारण की जातीय सलोखा निर्माण व्हावा. दौंड शहरात प्रत्येक समाज, कॉस्मोपॉलिटन शहर असल्यामुळे प्रत्येक समाज आहे आणि आम्ही शिवजयंती असो, गणेश विसर्जन असो, पैगंबर जयंती असो, सगळे सर्व धर्मीय मिळून ही साजरी करतात. त्याचप्रमाणे दरवर्षी आम्ही शिवाजी चौकात इथं थांबून प्रत्येक गणेश मंडळाचं गणेश भक्तांचं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. हे झाले जातीय सलोखा ठेवण्याची आमची अनेक वर्षाची परंपरा आहे, की आम्ही पुढे कायम ठेवू अशी आमची पूर्ण याला खात्री आहे.
नमस्कार. दौंड तालुक्यात आमचे सगळे मुस्लिम बांधव इथे दरवर्षी 60 वर्ष आले. इथं मंडळाचं प्रत्येक मंडळात जाऊन तालुका सोबत त्यांचा सत्कार करतात पोलीस प्रत्येक असे धार्मिक म्हणजे मुस्लिम समाज असो, प्रत्येक नाताळ असो, ईद असो, दिवाळी असो, बाबासाहेबांची जयंती असो, प्रत्येक धार्मिक आम्ही मुस्लिम समाज सगळे मिळून हिंदू वगैरे भाईचारा म्हणून राहतो आम्ही. दौंडमध्ये आमच्या इथं असं कुठला जातीभेद नाही होत. आम्ही सगळे भाऊ म्हणून राहत असतो. आता आमचे थोरले भाऊ सारखे, जसं राजू कांबळे होता आमचा भाऊ, तसं बाशीबाई आमचे, म्हणजे आमचं प्रत्येक भावापासून पण आम्ही हिंदू खातीच आहे. आमच्या घरतीत काय मुस्लिम समाजाचे काय असो, आता साईबाबाचं मंदिर पालखी असो, काय असो, प्रत्येक टायमाला मुस्लिम समाज आम्हाला सहकार करतो. आता कसं आता ईद ईद उद्या ईद राहतो, आम्ही सगळे हिंदू बांधव आपले सगळं मुस्लिम समाजाचे आपले काय असं ते पाणी बॉटल वगैरे अमुक तमुक आम्ही करत असतो. असं आमच्या जातीभेद उठले कुठलं नाही हे दौंडमध्ये. तर काय त्यासमोर आम्ही काय काय होत होतो, पण आमच्यात तसं होत नाही. आम्ही सगळे भाईसारखं भाईसारखं राहतो, भावासारखं. असं प्रत्येक कार्यक्रम आमचे मुस्लिम मुस्लिम आमचे म्हणजे मिळून आम्ही करत असतो कार्यक्रम. हा, आणि आम्ही सगळं करावं लागतं. जसं हे नमाज, आता पाऊस कसं पावसासाठी नमाज वगैरे, तर आम्ही आमच्या मंदिर आहेत, आम्ही आमच्या देवालाही करतो. म्हणजे प्रत्येक असं मिळून आम्ही कार्यक्रम करत असतो. आमच्या मनात कुठल्याच जातीभेद नाहीये. आम्ही सगळ्या मुस्लिम समाज जे असं ख्रिश्चन, बौद्ध, दलित सगळे आम्ही एकत्र आहोत. या पद्धतीने आम्ही करत असतो. आणि मुस्लिम समाज 60 वर्ष आलं की प्रत्येक मंडळालाही घोषित आपला काय असेल ते फुल वगैरे नारळ गुच्छातून सत्कार करत असतात. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.